अरे.
हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. Me Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आणि आज संडे आहे आणि संडेला मी चक्क सकाळ सकाळी स्वच्छतेची मोहीम हाती घेतलेली आहे. कारण ही असं झालं ना की 2 दिवसावर म्हणजे संक्रांत आहे उद्या आणि माझ्याकडे काहीच साफसफाई केलेली नव्हती. केलेली नव्हती म्हणण्यापेक्षा इथं काय झालं होतं ना, किचनच्या खिडकीमध्ये साईडला पूर्ण टेरेस ते रिकामी होतं आणि असं आत्ता काही दिवसापूर्वी तिथं सगळं बांधकाम केलं होतं थोडंसं, म्हणजे साईडला त्यांनी पत्र्याचं वगैरे काहीतरी बांधलेलं आहे तिथं रूम. आणि मग ते सगळे धूळ ना म्हणजे सिमेंट वगैरे सगळं किचनच्या खिडकीवर उडून आलं होतं. तर बऱ्याच वेळेला असं मी इकडून इकडून सगळं साफ करून घेतलं होतं, पण असं डीपमध्ये क्लीन झालंच नव्हतं. सो म्हटलं आज ते करू, कारण ते खिडकीवर पण एवढं उडलं होतं आणि माझं तिकडं हातच पुरत नव्हता. आणि कधी दुपारच्या वगैरे वेळेला करायचं म्हणजे की कोणी तर बाळासाठी घ्यायला हवं ना, मग ते आज संडे असल्यामुळे सगळेच घरी असतात, तर म्हटलं चला हे अगोदर करून घेते. सो सकाळी मी उठल्यावर अगोदर सगळा नाश्ता जेवण वगैरे बनवून घेतलं आणि मग ह्या क्लिनिंगला लागले, कारण एकदा ही क्लिनिंग करायला असं म्हटलं की खूप वेळ जातो, म्हणून म्हटलं की अगोदर जेवण नाश्ता बनवून घेऊ आणि मगच किचनमध्ये काय असेल ते क्लिनिंग करायला घेऊ. आणि अगोदर कसं व्हायचं, क्लिनिंग करायचं म्हटलं एका जर संडे तर पूर्ण दिवसभर केलं तरी काय वाटत नसायचं, पण आता कसं होतं बाळामुळे एकदम एकदम एकाच दिवशी सगळं काढता येत नाही, थोडं थोडं करावं लागतं. सो मी आता आज हे करते तर उद्या एक दिवस अशी पूर्ण स्टीलची भांडीच घासेन किंवा मग एक दिवस फक्त जर्मनी भांडी घासेन असं करते, कारण ते होतच नाही पॉसिबल. अगोदर कसं व्हायचं, पूर्ण दिवस एकदम करूनच मी पूर्ण रिकामी व्हायची, पण आता नाही होत, कारण मग मध्ये विहानचं खाऊ असेल, त्याला काही सुशी ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात, त्यामुळे मग ते एकदम पॉसिबलच होत नाही. मग जसा वेळ भेटेल तसं तसं मग करत जाते आणि मग आपल्यालाही एवढा कंटाळा येत नाही. सो म्हटलं, आणि डोक्याला खूप सारं असं मी तेल लावलं होतं, मग ते म्हटलं आता डोक्यावर चांगलं म्हणजे हे होईपर्यंत म्हटलं ही सगळी कामं होऊन जातात. आणि 2 दिवसापासून डोकंही आणि डोळेही खूप म्हणजे असे चुरचुरत होते आणि डोकंही खूप दुखत होतं, म्हणून मग भरपूर असं तेल लावून ठेवलं होतं. आणि त्यानंतर मग मी ही सगळी क्लिनिंग करून घेतली. काय होतं ना, हे सगळं काढलं की एकदमच सगळं किचन पूर्ण क्लीन केलं की मग छान वाटतं किचनमध्ये जेवण वगैरे पण बनवायला. आणि मला माहिती आहे रोज सगळं एवढं क्लिनिंग होत नाही, पण जेवढं होईल पॉसिबल तेवढं करण्याचा प्रयत्न करते. बाकी आहेच आपलं, किती जरी क्लिनिंग केलं तरी आणि 2 दिवसात होतं तसंच होतं.
रेस्ट वगैरे करून मी उठलेली आहे आणि आज संडे आहे, तर मग थोडंसं इव्हनिंगला काहीतरी स्नॅक्स टाईपच काहीतरी बनवायचं म्हणून मग मी आता थोडीशीच भूक होती आणि हे पण सगळे घरी असल्यामुळे काहीतरी आम्ही इव्हनिंगला बनवतोच चहासोबत. तर त्या दिवशी मी बटाटा आणि चीजची टिक्की बनवली होती, तर ती खूपच छान झाली होती आणि मी त्या दिवशी खूप गडबड होते मग तुमच्यासोबत ती रेसिपी पण नव्हती शेअर केली.
तर म्हटलं आज शेअर पण करू. आणि ह्यांनी कोणीच ती टेस्ट नव्हती केली, कारण हे कोणीच घरी नाही होते. सो म्हटलं ह्यांनाही टेस्ट होईल आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करता येईल ते, म्हणून मग मी आता करणार आहे. तर चला तर मग बोलूया. मी थोडीशी तयारी पण करून ठेवलेली आहे, दाखवते आता तुम्हाला मी. तर हे 3 बटाटे घेतलेले आहेत, सोलून घेतले आहेत. सो मी सगळ्यात अगोदर हे बटाटे ना किसून घेते असे. आणि बटाटा उकडताना ना भरपूर असा खूप उकडायचा नाही, थोडासा कच्चा ठेवायचं, म्हणजे ते कसं व्यवस्थित होतात, ते किसले पण व्यवस्थित जातात. सो इथं बघा, हे पटकन असा बटाटा किसला जातो, नाही तर खूप शिजवला की तो कुस्करूनच जातो. मग उकडलेल्या बटाट्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, इथं मी थोडासा चाट मसाला टाकलाय, इथं मी थोडीशी मिरची टाकले आणि बारीक कट केलेला कांदा आहे हा, तो पण घालते, बारीक कट केलेली कोथिंबीर आणि इथं थोडंसं आलं लसूणची पेस्ट आहे आणि इथं मी थोडासा ब्रेड क्रम आहे, बाइंडिंग छान येतं यामुळे ते घालायचं, तर थोडासा ब्रेड क्रम घातला मी. आणि त्यानंतर इथे धने आणि जिऱ्याची थोडीशी अरखंडी अशी पूड आहे ती घातली आणि हे सगळं छान एकत्र मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चीज आहे हे मी थोडंसं किसून घालते आणि आता हे परत सगळं मिक्स करून घेते. काय करते, याचे छोटे छोटे असे असे गोळे बनवायचे आणि हे असं करून ह्याच्यामध्ये फक्त एक चीजचं हे घालायचं मध्ये क्यूब टाईप आणि हे मिटवून घ्यायचं आणि याचं पूर्ण असं गोळा करून घ्यायचं असं, म्हणजे याची साधा टिक्की बनवून घ्यायची अशी. सो इथं बघा, ही अशी छोटीशी टिक्की बनवून घेतलेली आहे मी. आता सेम बाकीच्या पण ह्या मी बनवून घेते.
इथं मी या सगळ्या टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत आणि हा ब्रेड क्रम आहे आणि इथं हा मैदा आहे आणि मैद्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं लाल तिखट टाकून ह्याची असं पेस्ट म्हणजे पातळ असं बनवून घेतलेलं आहे. तर मी तेलही गरम व्हायला ठेवलेलं आहे, तेल पण छान गरम झालेलं आहे. आता काय करते मी, हे आहे ना, हे टिक्की आहे, ही याच्यामध्ये पूर्ण डीप करते आणि डीप केलेली टिक्की ब्रेड क्रममध्ये घालते आणि याच्यावर थोडासा असा ब्रेड क्रम हा सगळा लावून घेते आणि हे तळून घेते आता मी. सो आणि ह्यांना ना साई टाकून खूप चहा आवडते म्हणून मी यांच्या थोडी संडे असले की थोडं स्पेशल काय म्हणतात ते <laughs> खातिरदारी होते यांची, त्यामुळे मी साई वगैरे टाकून दिलेली आहे त्यांना चहा. आणि आता हे बसलेले आहेत, सो खाऊन बघा तुमच्या आवडीची. आणि हे म्हणतात ते बरोबरच आहे, कोणतीही गोष्ट ना जेव्हा आपण पहिल्यांदा करतो ना ती तेव्हा चांगली झालेली असते आणि एखाद्या वेळेला आपण खूप असं सगळी तयारी करतो आणि मग ती करायला जातो ना तेव्हा तेवढी ती स्पेशल नाही होत. सो आता बघू दे हे खाऊन कसे झाले, मला सांगतील, त्यावरून मग आपण.
छान झालं, मस्त.
चांगले झालेत का? त्या दिवशी खूप छान झाले होते, आज बघू म्हटलं तसेच होतात का. त्या दिवशी एवढं मस्त झाले होते ना, दाजींना खूप म्हणजे खूप आवडलेले. चला आता मी ही चहा घेते. आणि आपण जेव्हा कधी असं ठरवतो ना की आपण खूप गोड कमी खाणार, तेलकट कमी खाणार, तेव्हा बरोबर कसं काय माहीत नाही त्याच आठवड्यात खूप असं म्हणजे गोड पण खाणं होतं, तेलकट पण होतं. सो आमचं असंच झालं आता ह्या म्हणजे एक महिन्यापासून बघा आमचं खूप सारं असं तेलकट पण चालू आहे, गोड पण चालू आहे. सो मी आता थोडंसं कंट्रोल करणार आहे, म्हणते मी करणार, पण असं कधी कोण आलं की काय आलं तर मग ते सगळं बनवावंच लागतं. सो त्यामुळे थोडंसं होऊन जातं, पण मी आता खूप कंट्रोल करणार आहे. म्हणून मग ह्यांच्यासाठी म्हटलं की आज संडे आहे तर मी आज थोडंसं करून देते. आणि संक्रांत आहे त्या दिवशी एक आमच्याकडे गोड वडे करतात तेवढंच करेन, त्याच्यानंतर मग खूप कमी करेन म्हटले, बघू आता होतं का. सो आता चला मी चहा घेते, थंड होत चाललेला आहे. आणि ह्यांनी हे खात आहेत भडंग, भडंग आणि चहा ह्यांना आवडतो आणि मलाही तसं पण. इथे ओट्स थोडेसे मी भाजून घेत आहे, कारण ह्यांसाठी ओट्स आणि बनानाचा मी pancake बनवणार आहे, त्यामुळे थोडंसं ओट्स हे गरम करून घेते.
ओट्स मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत मी. बदाम आहेत भिजवलेले, मनुका. जर खा जा. मी मिक्सरला असं बारीक करून घेतलेलं आहे, ते छोटे छोटे pancake सारखं काढते. काय आहे ते? बघू इकडं. अरे मी भरवते की तुला, दे इकडं, मी भरवते, दे दे. काय आहे ते? खाऊ आहे. काय आहे विहान? बघू इकडं. हां दे, मी भरवते. हां हां, खाऊ आहे ना? धर. थांबा. व आम्हाला ओळखता का तुम्ही? ओ विहान, अरे कुठं? इकडं आहे की मी. विहान नाही ओळखत मला? बापरे, म्हणजे मला ओळखत नाहीस तू आता. हा ते बघ दीदी ते नाही, दीदी दादा ते खेळणार तू इथं? काय घेऊन आलास ते? हा काय दिलं काकानी हे? किती दीदी आहेत बघ, किती दीदी दादा.
चल
<laughs>
तू कर.
नाही देतोय. अरे देवा,
मार त्याला. तू मार, तू मार.
काय आहे तिकडं? काय नाही. चला जायचा.
ए किट्टू.
सो आता जाऊन भाज्या वगैरे घेऊन आलेले आहे, कारण उद्या भोगी आहे तर त्याच्यासाठी सगळ्या मिक्स भाज्या लागतील. तर म्हटलं चला आजच आणू, नाही तर उद्या परत मग म्हणणार ही भाजी नाही आहे ती भाजी नाही आहे, इकडं पळा तिकडं पळा करण्यापेक्षा म्हटलं आज वेळ पण आहे, संडे पण आहे, सगळे छान भाज्या भेटतात. सो सगळ्या मिक्स भाजी घेऊन आलेली आहे मी. आणि विहान 5:30 वाजल्यापासून फिरतोय तो बाहेर, कारण तो अगोदर त्याच्या काकाबरोबर गेला होता, मग आम्ही खाली दिसलो, मग आमच्याबरोबर पण त्याला घेऊन गेलो आणि तेव्हापासून स्टील तो आता 7 वाजले तरी तो फिरतोयच फिरतोय. आणि आता थोडंसं त्याला काहीतरी देते खायला, कारण ॲक्च्युली काय बनवू तेच समजत नाही. खूप कंटाळा तर आला आता जेवण बनवायचा, पण स्टील काहीतरी बनवावं लागणार आहे, कारण बाहेरचं पण नको म्हटलं. काहीतरी नॉर्मल लाईटली थोडंसं बनवून घेते, किंवा मग नॉर्मल खिचडी भातच टाकेन. आणि थोडंसं सांगायचं म्हणजे ना, मी विहानचा पूर्णपणे स्क्रीन टाईम म्हणजे TV mobile सगळं बंद केलेलं आहे 2-4 दिवसापासून. त्याला बिलकुलही मी TV mobile काहीच दाखवत नाही आहे. कधी संध्याकाळचं काय करायचे हे वगैरे आले की ओ बाया हो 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 हां घेते घेते. सो थोडंसं त्याला कधी पण मी दाखवायचे असं किंवा हे मग संध्याकाळचं आलं की त्यांना फ्रेश वगैरे व्हायला देत नसायचं तेव्हा मग दाखवायचे. पण आता नाही, टोटली सगळं बंद केलं आहे त्याचं. तोच वेळ मी त्याला खूप वेळ असं टेरेसवर किंवा मग ट्रॅकवर असं किंवा खालती असं थोडंसं फिरायला घेऊन जाते. आणि म्हटलं नकोच ती सवयच नको म्हणून आम्ही पूर्ण बंद केले. मी पण आणि पूजानं पण दोघींनी पण आम्ही म्हटलं की त्यांना दाखवायचं नाही, किती काही करू दे, तोच वेळ आम्ही त्यांना थोडंसं बाहेर घेऊन जाऊ, त्यांच्याबरोबर आम्ही टाईम स्पेंड करूया. थोडीशी करतात चिडचिड पण करू दे म्हटलं, आमची कामं काही संपत नाहीत, कामं राहिली बाजूला ते राहू देत म्हटलं. मग पूर्ण त्यांनाच हे करायचं म्हणून आता आम्ही पूर्ण म्हणजे पूर्ण मी तरी त्याला दाखवलंच नाही आहे 2-4 दिवसापासून. थोडंसं हे करतोय तर म्हणजे त्याला काही एवढी पण सवय नव्हती, फक्त मी काही कामं करताना किंवा मग किचनमधलं काही असं फोडणी वगैरे देताना तो तिथं घेऊन त्याला करायला लागू नये म्हणून लावून द्यायची. पण त्याचं असं कसं असायचं, तो एकटा कधी बघत बसायचं नसायचा, मी त्याच्या बाजूला तिथं बसायला पाहिजे मग तो बघायचा. मग म्हटलं राहू दे, हे पण म्हणत होते की जाऊ दे, कामं काही ती आहेतच, ती कधी काही संपतच नाहीत. मेन म्हणजे त्याला नकोच दाखवायला म्हणून मग पूर्णपणे आम्ही त्याचं बंदच केलेलं आहे. सो चला तर आता थोडंसं त्याला काहीतरी खायला करते आणि मग मी जेवणाच्या तयारीला लागते.
उद्या भोगीसाठी म्हणून मग हे सगळी मिक्स भाजी मी पाव किलो घेऊन आलेली. गावाकडे असताना कसं वर आपल्या शेतामधल्या सोल्याच्या शेंगा आहे ते सगळ्या गोष्टी असतात.
त्यामुळे खूप बरं पडतं. आणि इथं मला त्या सगळ्या पाव पाव किलो असं शोधत बसावं लागलं असतं, त्याच्यापेक्षा म्हटलं एक ठिकाणी सगळ्याच मिक्स भेटत होत्या पाच भाज्या, तर मग मी हे सगळं मिक्सच घेऊन आलेले आहे. आणि बाकी थोडं आहेत म्हणजे मटार वगैरे, तर ते पण घालून सगळं मिक्स भाजी करता येते. सो आता हे थोडंसं मी इथं व्यवस्थित नीट करून घेते. मला ॲक्च्युली ही भाजी वगैरे तर बिलकुल आवडत नाही, त्यामुळे मग म्हटलं की सेपरेट वगैरे आणण्यापेक्षा हे असंच आणू, एक दिवसाची तर गोष्ट आहे. सो चला तर आता हे थोडंसं नीट करून घेते.
बॉल घेऊन येतो. हा टाक.
हा, बस.
हा टाक आता बॉल. आले दीदीला मारताय का तुम्ही? हा बॉल घेऊन ये.
बॉल घे. पाप म्हणजे पिल्लूला किती वेळ उठायला होता.
जाऊ दे, एक्सरसाइज होते तेवढी विहानची. दमेल तो मग, चांगला झोपेल रात्री, सारखा उठणार नाही. हो ना विहान? हा डॅडूकडे दे. हा जा घेऊन ये बॉल.
बॉल घेऊन हळू हळू
हा स्लोली घेऊन ये आता. हा हा <laughs>
दे.
आले ले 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 आले ले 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 ले. तू टाक, तू टाक.
बॉल घेऊन ये, बॉल घेऊन ये, बॉल घेऊन ये.
गेला आता कुठे किचन मध्ये गेलाय का?
हा. हळू हळू.
स्लो बेटा. हा अरे दीदीला मारतोस का? नाही मारायचं दीदीला. उम्मा घे तिचा.
उम्मा घे, उम्मा घे,
<laughs> उम्मा घे, उम्मा घे.
उम्मा घे,
अरे रे रे रे, आत करते बघ मग.
उम्मा घे पिल्लू, उम्मा घे ना,
<laughs>
उम्मा घे.
तिघी तिघी तिघी. हे बघ माझ्याकडे आहे बॉल. टाक.
हळू घे ना. अरे घेऊन ये, अरे घेऊन ये. झोप आली किती बघ पोरांना.
नाही झोपणार तो एवढ्यात, तसंच करतो. त्याला कोणी असेल ना की मग झोपायला पण लागत नाही. ना अंजू कर रे बा, अंजू कर. हा अंजू कर.
अंजू कर, अंजू कर.
चल धर बॉल घेऊन जा. बॉल हा जा घेऊन.
ओ हा, मम्माकडे टाक, मम्माकडे टाक.
ए विहान चल तिकडे, आता नाही करत तो, चल तिकडे. हा कुठे चल तिकडे, तिथे जाऊ, चल तिकडे. हा हा तिथे जाऊ नको म्हटलेलं ना मी तुला. मान मान बघा कशी करतोय. चल तिकडे विहान, ए विहान चल तिकडे, चल. हात पण बघ, आणि माझ्या लक्षात पण नाही, मी त्याला सहज बोलले होती की पाण्यात जाऊ नको आणि चल तिकडे चल तिकडे म्हणून, तर आपण पण मला करतोय. 2 मिनिटासाठी मलाच काय समजलं नाही तो काय असं काय करतो म्हणून.
कसं करतोय?
बघू आता. ए विहान चल तिकडे, तिथे जाऊ नको म्हटलं ना मी तुला, चल तिकडे. ते घालू घालू, चल तिकडे, नको म्हटलं, चल चल. आता नाही तोंडाचे ऍक्शन पण बघायचे. चल बाळा चल तिकडे, चला आता. सो बाय बाय आता. हां आता आमची मस्ती चालू आहे आणि आता हा आपण ब्लॉग इथेच संपूया हो ना. चला बाय. आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण असे छानशा ब्लॉगमध्ये भेटूया ना. चलो बाय.